नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण डिटेलमध्ये पुरणपोळीविषयी सर्व रेसिपी व्यवस्थित पाहणार आहोत. फक्त पुरणपोळीच नाही तर पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी मी अगोदर किचन वगैरे साफ करून घेतलेला आहे, कारण आदल्या दिवशी भोगीचा स्वयंपाक आपण या ठिकाणी केला होता. खूप सारा पसारा या ठिकाणी होता. पुरणपोळी म्हटलं, सण म्हटलं की सगळं काही व्यवस्थित हवं. तर यासाठी मी रात्रीच किचन वगैरे साफ करून घेतलं. आता मी किचन साफ करत असताना बर्नर वगैरे काढून घेतले शेगडीचे आणि या ठिकाणी पाईप जोडून घेतली, कारण म्हटलं एक एक ग्लास कधी ओतत बसणार पाणी वगैरे त्याचे का, त्यामुळे मी या ठिकाणी पाईप वगैरे जॉईन करून घेतली आणि किचन वगैरे साफ करून घेतलं. तर मी शेगडी खाली घेतली होती ज्यावेळेस मला किचन कट्टा साफ करायचा होता त्यावेळेस, कारण मी जॉईनच त्या पद्धतीने केलेला आहे. तर या ठिकाणी बघू शकता मी भांडे वगैरे व्यवस्थित घासून ठेवलेत. ॲक्च्युली खाली देखील भांडे आहेत, मी जाळीमध्ये ठेवलेत. तर मग मी आंघोळ वगैरे करून घेतली आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी शेगडीची सर्वप्रथम पूजा वगैरे करून घेतली. या ठिकाणी काळं पाणी म्हणजेच गुळवणी या ठिकाणी मी ठेवलेलं आहे आणि ते जे तुम्हाला वरती दिसत आहे ते काय आहे तर ते मी सुंठ जे असते ते खिसून त्या ठिकाणी टाकलेले आहे. तर या ठिकाणी मी डाळ शिजत, आज जी डाळ शिजत आहे शिजवायला ठेवणार आहे ती मी ॲक्च्युली पातेल्यामध्ये शिजवून घेणार आहे. त्यासाठी मी त्यामध्ये हळद आणि तेल टाकून घेतलेलं आहे. तर दुसरीकडे भात शिजण्यासाठी मी ठेवलेला आहे. आता मी सगळं पातेल्यामध्येच करते, कारण पातेल्यामध्ये काय होतं ना, शिजवून घेतल्यामुळे त्याची चव खूप छान लागते. मग तो भात असो किंवा डाळ. जर तुम्हाला कुकरमध्ये डाळ शिजण्यासाठी ठेवायची असेल तर चार शिट्ट्या तुम्ही काढू शकता, तुमच्या डाळीवरती डिपेंड आहे ते. तर मला या ठिकाणी पातेल्यामध्ये डाळ शिजवायची होती म्हणून मी आदल्या दिवशीच रात्रीच डाळ भिजत ठेवली होती, जेणेकरून आपला गॅस जास्त जळला जाणार नाही आणि पातेल्यामध्ये जी डाळ आपण शिजवून घेते त्याची चव अप्रतिम लागते. तर दुसऱ्या ठिकाणी मी बदाम भिजत ठेवले होते. मी रोज रात्रीच बदाम भिजत ठेवते आणि मुलांना सकाळी खायला देते आणि मी स्वतः देखील खाते. तर या ठिकाणी बघू शकता माझं किचन वगैरे. या ठिकाणी म्हणजे मी छोटी डस्टबिन आहे माझी आणि हा ट्रायपॉड आहे जो माझ्याकडून तुटलेला आहे. सॉरी, ट्रायपॉड नाही तर सेल्फी स्टिक आहे, ते तुटलेलं आहे, ते टाकून देणार आहे मी. तर सकाळी सकाळी मला ॲक्च्युली नारळ पाण्याची आठवण झाली होती. घरात नारळ पाणी शिल्लक होतं, तर मी ते नारळ पाणी वगैरे घेतलं, पिले, मग छान वाटलं मला. अशा पद्धतीने माझी सकाळची सुरुवात झाली. मी सकाळी पाचला उठले होते. तुम्ही जर का कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. वेगवेगळे असे व्हिडिओज माझ्या या चॅनलवरती येणार आहेत, तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, मी तिन्ही शेगडीवरती बर्नरवरती वेगवेगळं असं काही शिजायला ठेवलेलं आहे. तर या ठिकाणी गरम पाण्याला उकळ आल्यानंतर किंवा नॉर्मल गरम झाल्यानंतरच त्या ठिकाणी डाळ त्यामध्ये टाकायची आहे. आता डाळ टाकून झाल्यानंतर हे जे उरलेलं पाणी आहे ते टाकून नाही द्यायचं, कारण आपल्याला ते नंतर डाळीला लागू शकतं, कमी जास्त आपल्याकडून पाणी होऊ शकतं ना, म्हणून हे पाणी फेकून द्यायचं नाही, तसंच ठेवायचं.
आणि या ठिकाणी बघू शकता डाळ वगैरे शिजताना या ठिकाणी असा वरती फेस येतो, तो पळीने किंवा चमच्याने काढून तो एका साईडला टाकून द्यायचा, त्याने काहीही होत नाही. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता म्हणजे डाळ वगैरे शिजून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी डाळ वगैरे शिजून घेते, त्यातला वरचा जो फेस आहे तो देखील साईडला काढून घेते. अशा पद्धतीने मी डाळ शिजवून घेतली. जर का तुम्हाला त्याच्यामध्ये सुपारी टाकायची असेल तर तुम्ही सुपारी टाकू शकता, जेणेकरून आपली डाळ अजून पटकन शिजली जाते. या ठिकाणी बघू शकता माझा भात वगैरे या ठिकाणी होतोय. त्याच्यामध्ये मी जिरं, मीठ आणि तेल जरासं घालून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे भात देखील चवीला खूप छान लागतो. आणि पातेल्यामध्ये डाळ ज्यावेळेस आपण सॉरी भात शिजवून घेतो ना त्यावेळेस त्याची देखील चव खूप छान लागते. मी आज कुकरचा अजिबात वापर केला नाही आहे, सगळं काही पातेल्यामध्ये शिजवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने हा माझा भात या ठिकाणी तयार आहे. याच्या डाळ जर का पटकन शिजायची असेल तर आपण त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवत असताना त्याच्यामध्ये चमचा घालून ठेवायचा, जेणेकरून जो काही फेस असेल, जे काही पाणी असेल ते वरती ओतू येणार नाही. त्या ठिकाणी आपलं गुळवणी म्हणजेच काळं पाणी म्हणजेच गोड पाणी तयार आहे. तुम्ही गॅस वगैरे बंद केलेला आहे त्याचा. तर त्यानंतर मी देवपूजा वगैरे सकाळी करून घेतली. सहा वाजताच माझी देवपूजा वगैरे झाली होती, इथे तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी देवपूजा केली आणि उंबरठा वगैरे लेपन करून घेतलं. मी रोज उंबरठ्याचं लेपन देखील करते, इथे बघू शकता तुम्ही मी उंबरठ्याचं लेपन वगैरे देखील केलेलं आहे, कारण मी स्वामींची पण सेवा वगैरे करते. तर या ठिकाणी तुळशीला देखील मी हळद कुंकू वाहून या ठिकाणी तुळशी मातेची देखील पूजा केली सकाळी. ते बघू शकता अंधार वगैरे, कारण सकाळी सहा वाजताच माझी मी देवपूजा वगैरे सगळं काही केलं होतं. या ठिकाणी मी डाळ शिजवून घेतली, बघू शकता तुम्ही डाळ कशी शिजली ती. डाळ खूप छान शिजली होती. असं तुम्ही आता हे बघू शकता वगैरे हे येळवणे वगैरे काढून घेतलेलं आहे मी डाळीचं, कारण हे येळवणे आपल्याला आमटीमध्ये मी या ठिकाणी यूज करणार आहे. तर अशा पद्धतीने आपली डाळ वगैरे शिजून तयार आहे. डाळीचं पाणी व्यवस्थित वितळून नितळून घ्यायचं, जेणेकरून ना पुरण आपण ज्यावेळेस परततो त्यावेळेस आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. आता इथे बघू शकता मी पुरण परतते. तर या ठिकाणी देखील मी सुंठचा वापर केला आहे. तुमच्याकडे इलायची असेल तर इलायचीचा वापर तुम्ही करू शकता, पण सुंठ जर असेल तर नक्की तुम्ही यूज करा. अतिशय छान असा वास त्या ठिकाणी येतो आणि पुरण देखील ना खूप छान लागतं. तर नक्की तुम्ही सुंठाचा वापर करा. जायफळ असेल तर जायफळाचा वापर करा आणि असं छान असं ते परतून घ्या. इथे बघू शकता कसं छान परतलं गेलेलं आहे ते. आणि ते परतत परतत ना त्याला असं म्हणजे मॅश करायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून इथे बघू शकता मी इथे कसे मॅश करते, जेणेकरून पुरण वाटताना आपल्याला जास्त ते म्हणजे वाटण्याची गरज वाटणार नाही. त्या ठिकाणी परतत असताना ते असं व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. ते बघू शकता आपलं पुरण वगैरे कसं तयार आहे ते. अशा पद्धतीने छान पुरण परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये देखील हळद वगैरे तुम्हाला टाकायची असेल तुम्ही टाकू शकता आणि मीठ वगैरे थोडंसं नॉर्मल पुरणात देखील टाकून घ्यायचं.
आणि मी पुरणाची चाळण या ठिकाणी वापरले आहे, मिक्सरचा वापर नाही केला. तुम्हाला जर का हवा असेल तर तो तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यातही पुरण वाटून घेऊ शकता. मी तर पुरणाच्या चाळणीचा वापर केलेला आहे. ते बघू शकता पुरण कसं छान वाटलं गेलेलं आहे. त्याचा असा हातामध्ये गोळा करून बघायचा की आपल्याला समजतं आपलं पुरण तयार आहे की नाही ते. तर माझं पुरण तयार आहे. अशा पद्धतीने मी खूप छान असं पुरण या ठिकाणी वाटून घेतलेलं आहे. चला आपलं पुरण तर या ठिकाणी रेडी आहे. अशा पद्धतीने तुम्ही पुरण परतून घ्या आणि ही कणिक मीठ वगैरे टाकून आणि थोडंसं तेलाचं मोहन टाकून मी चांगलं घट्ट असं मळून घेतलेलं आहे. आणि हीच मेन ट्रिक आहे, तुमची पुरणपोळी जर का तुम्हाला मऊ लुसलुशीत हवी असेल तर ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. इथे बघू शकता मी घट्ट अशी कणिक मळून घेतली आणि ती पाण्यामध्ये भिजत ठेवली. कणिक चांगली भिजली ना की पुरणपोळी अतिशय मऊ होते आणि प्रत्येक पोळी ही फुगलीच जाते. तुम्ही लाट ती पोळी लाटून कशी घेता हे त्याच्यावरती डिपेंड आहे. या ठिकाणी बघू शकता मी पीठ पाण्यामध्ये मुरत ठेवणार आहे आणि तोपर्यंत या ठिकाणी मी आमटीची प्रिपरेशन केली. आमटी करत असताना मी त्या ठिकाणी कांदा वगैरे छान भाजून घेतला. सुकं खोबरं असेल तर सुकं खोबरं देखील तुम्ही भाजून घ्या लसूण वगैरे टाकून. आणि आमटी करत असताना मोठ्या प्रमाणात तुम्ही या ठिकाणी मसाला यूज नाही करायचा. आमटी कशी अशी पातळ पाहिजे जेणेकरून आपल्याला ती प्यायला आली पाहिजे. या ठिकाणी माझी आमटी तयार आहे. खूप छान असं त्याला तवंग आला होता तेलाचा वगैरे. आणि आमटी कधी करताना ना असा गॅस फास्ट नाही सोडायचा, जेणेकरून त्याचं तेल उडलं जातं. मग मीडियम फ्लेमवरती ठेवून ठेवायचा, जेणेकरून आमटीचं तेल जे आहे ना वरचं ते उडलं जात नाही. तर या ठिकाणी बघू शकता माझ्या आमटीला छान असा तवंग आलेला आहे. आणि असा तवंग आल्यामुळे ना आमटी आपल्याला पिताना देखील असं वाटतं की हा म्हणजे असं बघता क्षणी असं प्यावीशी वाटते. तर लक्षात ठेवा, आमटी कधीही उकळताना गॅस फास्ट करू नका. जर फास्ट केला तर त्याच्यावरचं तेल उडून जातं, हे लक्षात घ्या. म्हणजे आमटीचं तुम्ही माझी कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त घट्ट पण नाही जास्त पातळ पण नाही आहे. त्यानंतर मी या ठिकाणी तांदळाचे छोटे माझ्याकडे पापड होते ते तळून घेतलेले आहेत. त्यानंतर कुरडई होती ती कुरडई देखील मी तळून घेतली. आता माझी आमटी झाली, कुरडई झाली, पापड झाले, तोपर्यंत त्याचप्रमाणे माझे भजे देखील झालेत. तर तोपर्यंत ना तुम्ही आपली जी कणिक होती आपली ती पाण्यामध्येच आहे अजून पण माझी, मग तुम्ही सा म्हणजे बघू शकता की माझी कणिक किती उशीर त्या ठिकाणी मुरत होती. तर अशा पद्धतीने माझा हा अर्धा स्वयंपाक इथे तयार आहे. राहिल्या फक्त पुरणपोळी, तर त्या बघू शकता तुम्ही मी पाण्यातून ही कणिक बाहेर काढलेली आहे आणि अशा प्रकारे मी मळून घेतले. दिसताना तुम्हाला घाण दिसत असेल, खराब दिसत असेल, पण तुम्ही या पद्धतीने जर का कणिक मळून घेतलीत ना तर पुरणपोळी खूप खूप छान होते आणि प्रत्येक पुरणपोळी फुगते. या ठिकाणी बघू शकता मी हा गोळा या ठिकाणी तयार करून घेतला आहे, वरून तेल लावून घेतले.
इथे बघू शकता खूप छान अशी कणिक मळली गेलेली आहे आणि याच गोष्टीमुळे आपली पुरणपोळी अतिशय मऊ लुसलुशीत होते आणि प्रत्येक पोळी त्या ठिकाणी फुगली जाते. तर चला बघूयात. आता ही पुरणपोळी मी वाटून घेत सॉरी लाटून घेतलेली आहे. आता माझा म्हणजे ट्रायपॉड वगैरे खराब झाल्यामुळे किंवा हे काय म्हणतात ते सेल्फी स्टिक खराब झाल्यामुळे मला असं समोरून व्हिडिओ नाही काढता आला. मी मोबाईल हातात घेऊन ॲक्च्युली हा व्हिडिओ शूट करते, त्याच्यामुळे मला तुम्हाला सगळंच काही लाटताना वगैरे दाखवू शकत नाही, कारण मी एकटी शूट करते. तिथे बघू शकता मी पुरणपोळी लाटून या ठिकाणी भाजण्यासाठी घेतलेली आहे आणि तेल पण लावलेलं नाही पुरणपोळीला. आणि आपण हळदीचा यूज केल्यामुळे पुरणपोळीला येलो कलरचा छान असा कलर आलेला आहे. त्या ठिकाणी बघू शकता माझी पुरणपोळी कशी फुगते ती. माझी प्रत्येक पुरणपोळी या ठिकाणी फुगलेली आहे. आता प्रत्येक पुरणपोळी मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण माझा जवळजवळ अर्धा किलोची डाळ मी या ठिकाणी शिजत ठेवलेली होती आणि अर्धा किलोच्या पुरणपोळ्या मी केलेल्या आहेत. माझ्या पुरणपोळ्या ह्या मोठ्या असतात, तुम्ही तुमच्यानुसार छोटी मोठी करू शकता. माझी प्रत्येक पुरणपोळी या ठिकाणी फुगलेली आहे. मी तुम्हाला दोन तीन पुरणपोळ्या लागोपाठ दाखवलेल्या आहेत, तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजून वगैरे घेऊ शकता, खरपूस वगैरे. तर ते बघू शकता म्हणजे पुरणपोळीला आलेला कलर किंवा ती फुगलेली पुरणपोळी. मी अजिबात व्हिडिओ या ठिकाणी स्किप नव्हता केला, मी जशा लाटल्या तशा तुम्हाला दाखवल्या होत्या. अशा प्रकारे मी सगळ्या पुरणपोळ्या भाजून घेतल्या आणि मग नंतर ताट करून मी देवाला नैवेद्य दाखवला. या ठिकाणी तुम्ही बघू शकता माझा हा स्वयंपाक रेडी आहे. गुळवणी वगैरे म्हणजेच काळं पाणी, दूध वगैरे घालून, तूप वगैरे घालून या ठिकाणी तयार आहे. आणि नैवेद्य दाख दाखवताना कधीही तुळशीचं पत्र म्हणजे तुळशीचं पान त्या ठिकाणी ठेवायचं. अशा पद्धतीने आपण हा नैवेद्य दाखवलेला आहे. आमटी, गुळवणी, भात, भजी, कुरडई, पापड. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरणपोळी केल्या केल्या कधीच डब्यामध्ये गरम गरम ठेवायची नाहीत, जर अशा हलक्याशा थंड होऊन द्यायच्या आणि त्यानंतर आपल्याकडे जर का चपातीचा ठेवायचा डब्बा असेल किंवा स्टीलचा डब्बा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्या पुरणपोळी स्टोअर करून ठेवायच्या. अशा प्रकारे माझा पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक तयार आहे. इथे बघू शकता तुम्ही आमटी, गुळवणी, कुरडई, भजी, पापड, पुरणपोळी अशा प्रकारे आपल्या पुरणपोळीचा स्वयंपाक तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार.